नमस्कार मित्रांनो, भारतीय रेल्वेत काम करणाऱ्याची इच्छा असणाऱ्या उमेदवारांसाठी महत्त्वाची बातमी आहे. भारतीय रेल्वेत विविध पदासाठी एकूण आठ हजार आठशे प्लस जागांसाठी भरती सुरू होणार आहे. इच्छुक उमेदवार ऑनलाईन अर्ज करू शकतात. भरती रेल्वे भरती बोर्ड म्हणजेच एन टी पी सी अंतर्गत तांत्रिक नसलेल्या लोकप्रिय श्रेणी पदवीधर आणि पदवीधर पदाच्या एकूण आठ हजार आठशे प्लस रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरीसाठी पदवीधर वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरीसाठी पदवीधर सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे. तर भारतीय रेल्वेस आठ हजार आठशे प्लस जागांसाठी मेगा भरती निघालेली आहे. तर पदाचे नाव व तपशील बघू खालील प्रमाणे. तर C E N number zero point सहा दोन हजार पंचवीस म्हणजे ग्रॅज्युएट पोस्टसाठी एक आहे. चीफ कम कमर्शियल कम तिकीट सुपरवायझरसाठी एकशे एकसष्ट जागा आहेत. दोन आहे स्टेशन मास्टरसाठी सहाशे पंधरा रिक्त जागा आहेत. नंबर तीन आहे गुड्स ट्रेन मॅनेजरसाठी तीन हजार चारशे तेवीस रिक्त जागा आहेत. नंबर चार आहे ज्युनियर अकाउंट असिस्टंट कम टायपिस्टसाठी नऊशे एकवीस रिक्त जागा. नंबर पाच आहे भरती सूचना सेवा नोकरी शोधा सेवा सिनियर क्लर्क म्हणजेच लिपिक कम टायपिस्टसाठी सहाशे अडतीस रिक्त जागा आहेत. अशा एकूण पाच हजार आठशे सतरा रिक्त जागा ह्या ग्रॅज्युएट पोस्टसाठी आहेत. आणि अनग्रॅज्युएट पोस्टसाठी बघूया. नंबर सहा आहे कमर्शियल कम तिकीट क्लर्कसाठी दोन हजार चारशे आठ चोवीस रिक्त जागा आहेत. अकाउंटंट क्लर्क कम टायपिस्टसाठी तीनशे चौऱ्याण्णव रिक्त जागा आहेत. नंबर आठ आहे ज्युनियर क्लर्क कम टायपिस्टसाठी एकशे त्रेसष्ट रिक्त जागा आहेत. नंबर नऊ आहे ट्रेन क्लर्क म्हणजे लिपिकसाठी सत्याहत्तर रिक्त जागा आहेत. अशा एकूण तीन हजार अठ्ठावन्न रिक्त जागा आहेत. तसेच शैक्षणिक पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार आहे ती खालीलप्रमाणे बघू आपण. पद क्रमांक एकसाठी पदवीधर असणे गरजेचं आहे. पद क्रमांक दोनसाठी पदवीधर असणे गरजेचं आहे. पद क्रमांक तीनसाठी पदवीधर असणे गरजेचं आहे. पद क्रमांक चारसाठी पदवीधर प्लस संगणकावर इंग्रजी किंवा हिंदीमध्ये टायपिंग प्रवीणता असणे आवश्यक आहे. पद क्रमांक पाचसाठी पदवीधर प्लस संगणकावर इंग्रजी हिंदीमध्ये टायपिंग असणे गरजेचं आहे. पद क्रमांक सहासाठी पन्नास टक्के गुणासह बारावी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. पद क्रमांक
येईना.
पद क्रमांक सातसाठी पन्नास टक्के गुणासह बारावी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे, प्लस संगणकावर इंग्रजी टायपिंग, हिंदी टायपिंग असणे गरजेचं आहे. पद क्रमांक आठसाठी पन्नास टक्के गुणासह बारावी उत्तीर्ण तसेच संगणकावर इंग्रजी टायपिंग, हिंदी असणे गरजेचं आहे. पद क्रमांक नऊसाठी पन्नास टक्के गुणा गुणासह बारावी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. तर वयाची अट ही एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अठरा ते तेहतीस वर्षच्या आत पाहिजे तुमचं वय आणि एस सी एस टीसाठी पाच वर्षाची सूट आहे वयामध्ये. ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट आहे वयामध्ये. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत आहे. फी तुम्हाला general, O B C, E W एससाठी पाचशे रुपये लागणार आहे आणि S C, S T, E X S M, transgender आणि ई बी सी महिलाकरिता अडीचशे रुपये फी घेतली जाणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे. तर परीक्षा तुम्हाला नंतर कळविण्यात येईल. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक आणि पी डी एफची लिंक दिली जाईल, तेथे जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती बघू शकता. धन्यवाद.